जनमानसात साप या सरपटणाऱ्या प्राण्याबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. त्यातून अंधश्रद्धेचा खूप मोठा प्रभाव असल्याने सापांची भीती वाटत असते. त्यातूनच सापांच्या हत्या होत असतात. सापांविषयीचा गैरसमज दूर करण्यासाठी नागपंचमीचे औचित्य साधून खोपोली खालापूर स्नेक रेस्क्यू सरनी सर्प जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या आयोजनात खोपोली बाजारपेठेतील श्री क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पहिल्या सत्रात तर छत्रपती शाहू महाराज माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या सत्रात सहभाग नोंदवला होता. सर्प अभ्यासक नवीन मोरे, योगेश शिंदे, सुनील पुरी, सुकृत गोटस्कर, सुशील गुप्ता यांनी अत्यंत सोप्या शैलीत सापांविषयीची माहिती विद्यार्थ्यांना देऊन त्यांच्याशी संवाद साधला. विद्यार्थ्यांकडून आलेल्या अनेक विविध शंका कुशंकांचे निरसन केले. सापांचे संवर्धन आणि संरक्षण व्हावे या दृष्टिकोनातून आपल्या पूर्वजांनी अनेक विविध अंधश्रद्धा पसरवल्या होत्या. त्यामागील वैज्ञानिक कारणे त्यांनी विशद केली आहे. साप आपला मित्र कसा, सापाला ओळखायचे कसे, विषारी बिनविषारी सापांची वर्गवारी, सर्पदंश टाळावा कसा, सर्प डूख धरतो की कसे, सर्पदंशावर वेळेवर उपचार किती गरजेचा आहे याबाबत यावेळी सविस्तर मार्गदर्शन केले. गारुडी, मांत्रिक, बुवा, बाबा कशा पद्धतीने गैरसमज आणि अंधश्रद्धा पसरवतात याबद्दल देखील माहिती दिली. भारतातल्या जवळपास सर्वच प्रजातींच्या सापांची चित्रपूर्ण माहिती प्रदर्शित करून विद्यार्थ्यांच्या मनात साप हा निसर्गातील अविभाज्य घटक असून जीवन साखळीतील त्याचे अनन्यसाधारण महत्त्व पटवून देण्याचा हेतू सफल झाल्याचे प्रतिपादन या कार्यक्रमाच्या आयोजिका पौर्णिमा सुनील पुरी यांनी केले आहे. खोपोलीतील प्राचीन भैरवनाथ शंकर मंदिराच्या प्रांगणात नागपंचमीच्या दिवशी विद्यार्थी आणि अनेक भाविक भक्तांच्या सानिध्यात उत्तरोत्तर रंगत जाणारा कार्यक्रम खूपच प्रेरणादायी होता. खोपोली आणि खालापुरातील अनेक सर्पमित्र या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
दिसले. काका, तुम्हाला सगळ्यांना thank you, कारण की तुम्ही इथे येऊन आम्हाला एवढी छान माहिती दिली. आमचा तुष आमचे काका सुनील पुरी हे आम्हाला नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे साप दाखवतात आणि त्यांच्याबद्दल माहिती देतात. त्यामुळे आमच्या मनातील माहिती भीती दूर होते. Thank you. दिसले. काका, तुम्हाला सगळ्यांना thank you, कारण की तुम्ही इथे येऊन आम्हाला एवढी छान माहिती दिली. आमचा तुष आमचे काका सुनील पुरी हे आम्हाला नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे साप दाखवतात आणि त्यांच्याबद्दल माहिती देतात. त्यामुळे आमच्या मनातील माहिती भीती दूर होते. Thank you.
त्यावेळी त्याला एवढं कळत नसतं की किती विष सोडलं पाहिजे. त्याच्यामुळे तो काय करतो, खूप जास्त विष सोडू शकतो, कारण की त्याला हे कळत नाही की अरे हे विष आपल्याला हवंय पचनासाठी. तेच जर तो जो मोठा ऍडल्ट असेल, प्रौढ असेल, तर त्याला माहिती आहे बाबा मला हे विष पुरवायचंय, मला पचनासाठी ते हवंय, त्याच्यामुळे मी चावताना किती विष सोडलं पाहिजे हे त्याच्या बुद्धीवर आहे. त्याच्यामुळे साप किती विष सोडत असेल हे प्रत्येक सापाची वेगळी डेफिनेशन लक्षात घ्या. त्यामुळे अमुक साप हा नाग जर एक थेंब सोडतो तर दुसरा नाग हा दीड थेंब सोडू शक-, सोडत असेल किंवा एखादा साप अर्धाच थेंब सोडेल. हे सापांवर अवलंबून आहे. त्याच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.